गेला म्हणे पाणी तुम्ही.
हा.
पाणी गेला म्हणे निघून पाय कसा धुमाधार पाणी.
हो ना, हो आहे ना पाणी.
आता पोरगं बारकं नाही बकऱ्या घेऊन.
बघा भावांनो, इकडून कसा वेगात पाणी येत आहे. बापू आता तिकडे जाऊ नये बकऱ्या घेऊन. आता कवा येते काय आता? समुद्रामध्ये जातो म्हणजे जाऊ नको म्हणलं, पाणी येणार आहे म्हणलं. तर बघा, असं पाऊस येणार आहे. उद्या नाही सांगला हवामान अंदाज अंदाज हा लागला याले, जवळ आला. पाहून घ्या तुम्ही आता. बघा, पाय बघ, आला पाणी. हो का सुमिती आता घाई चालू आहे. आता पाणी येत आहे म्हणून आता सुमित्रा काढून घेतात आता कपडे. हे ते काढले आता कपडे. आला बघा आता भावांनो पाणी.
भांडे घासतो म्हणलं तर पाणी झाला.
आला पाणी. ते कपडे वाटते. ठेवा सड्ड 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 आहे. बापू नाही आला आपला.
बोलला नाही.
भावांनो, आला पा. बघा आवाज पा. हे जवळ आला आता पाणी.
आला.
हा, थोकड थोकड पाणी आला बघा भावांनो. कामच नाही करू देत, का करावं आता? कोणतंच कामं धामं नाही करू देत रे बा. हट. लाग.